शिंदे सरकारचं डोकं फिरलेलं आहे या सगळ्या बाबतीमध्ये। आपल्या काबूत असलेला एक माणूस, एक आंदोलक आपल्या काबूबाहेर कसा गेला याचं गणित त्यांना लागत नाहीये। आणि आता जे खुनशीपणे वागतात गेली दोन हजार एकोणीस पासून सतत, खरं तर दोन हजार चौदा पासून पण एकोणीस पासून वाढलंय, ते देवेंद्र फडणवीस या सगळ्या नाटकाचे सूत्रधार आहेत। त्यामुळे उद्या सरकारने जरांगे पाटलांना अटक करण्याचा निर्णय घेतला तरीही मला आश्चर्य वाटणार नाही। पण पोलीस कसे वागतात, जरांगे पाटील त्याला प्रतिसाद कसा देतात, यावर सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील हे लक्षात घ्या। मी तुम्हाला सांगतो, जर जरांगे पाटलांना अटक करण्याचा प्रयत्न शिंदे सरकारने केला तर तो त्यांच्यावर बुमरँग सारखा उलटेल। मित्रो, जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनाची एस आय टी चौकशी व्हावी अशी मागणी आज विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ आमदारांनी केली। प्रवीण दरेकर विधान परिषदेत बोलले आणि विधानसभेमध्ये आशिष शेलार बोलले। ताबडतोब भारतीय जनता पक्षाचे गुलाम असलेल्या विधानसभेच्या अध्यक्षांनी ही मागणी मान्य केली आणि जरांगे पाटलांच्या एस आय टी चौकशीची घोषणाही केली। इतर कुठचीही घोषणा कर-, करायला सरकारला किमान चोवीस तास लागतात, किमान दहा दिवस लागतात, दहा महिने लागतात, अनेक वर्षही जाऊ शकतात। पण ही घोषणा, जरांगे पाटलांच्या एस आय टी चौकशीची घोषणा मात्र सरकारने ताबडतोब केली। मला याचा अर्थ असा लागतो की ही शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या तिघाडी सरकारची दडपशाही आहे। जरांगे पाटलांचं आंदोलन मोडून काढायला, त्यांचा आत्मविश्वास खच्ची करायला आणि महाराष्ट्रभरचा जो मराठा समाज जरांगे पाटलांबद्दल सहानुभूती बाळगून आहे त्याचा अपमान करायला केलेली ही कारवाई आहे। जरांगे पाटील जेव्हा सोयीचे होते तेव्हा शिंदे असतील, फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, त्यांना मस्का लावत होते, त्यांचा वापर करून घेत होते, त्यांना अंजारत गोंजारत होते। पण आता जरांगे पाटील आपलं ऐकत नाही म्हटल्यावर त्यांच्यावर पोलीस घालून हे आंदोलन मोडून पाडायचं कारस्थान या सरकारने रचलेलं आहे असं म्हणायला मला मागे पुढे बघावंसं वाटत नाही। दोन दिवसांपूर्वी जरांगे पाटलांनी या राज्याचे गृहमंत्री आणि भाजपचे लाडके देवेंद्र फडणवीस यांच्यावर आपल्या विरुद्ध कारस्थान रचण्याचा गंभीर आरोप केला होता। या आरोपाला किती गंभीरपणे घ्यायचं, त्यावर कशी प्रतिक्रिया द्यायची, त्याच्यावर प्रगल्भपणे प्रतिक्रिया द्यायची की विरोधकांनी केलेला एक आरोप म्हणून तो अगदी अडगळीत ढकलून टाकायचा, हा फडणवीस यांचा प्रश्न होता। पण जोपर्यंत शिंदेंवर आरोप होत होते, जोपर्यंत भुजबळांवर आरोप होत होते, जोपर्यंत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यावर आरोप होत होते, तोपर्यंत फडणवीस गप्प बसले होते। पूर्वी सुद्धा जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्यावर टीका केली होती, कठोर शब्दात टीका केली होती। पण यावेळेला फडणवीसांनी असं निमित्त केलं की जरांगे पाटील यांनी आई बहिणीवरून चुकीची भाषा वापरली, आक्षेपार्ह भाषा वापरली, त्यामुळे त्यांना रोखलंच पाहिजे. खरं कारण हे आहे की जरांगे पाटलांनी आपला मोर्चा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरून थेट देवेंद्र फडणवीसांकडे वळवला होता आणि ते देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यासमोर येऊन उपोषणाला तयार झाले होते. आंतरवेली सराटीमधून निघाले सुद्धा होते. देवेंद्र फडणवीस हे इतके घमेंडी आहेत की त्यांना हा आपला अपमान वाटला आणि त्यांनी भाजपच्या सगळ्या आमदारांना कामाला लावलं. म्हणूनच असा आता आज ही एस आय टी चौकशीची मागणी पुढे आली आणि मंजूरही झाली. हा पोलिसी बळाचा वापर आहे, ही दडपशाही आहे. सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे जरांगे पाटलांशी तुमचं पटो न पटो, तुम्ही सहमत असाल किंवा त्यांच्याशी सहमत नसाल, पण अशा प्रकारे एस आय टीचा धाक दाखवून कोणतंही जन आंदोलन मोडणं हे लोकशाहीच्या दृष्टीने अयोग्य आहे, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो. जरांगे पाटील जिथे उपोषणाला बसले होते त्या आंतरवेली सराटीमध्ये त्यांच्या उपोषणाची जागा मोडून टाकण्याचा प्रयत्नही पोलिसांनी केल्याचा आरोप झाला आहे. शेवटी वातावरण तापेल, हाताबाहेर जाईल या भीतीने हा प्रयत्न पोलिसांनी थांबवला. जरांगे पाटील औरंगाबादला गेले होते उपोषणाची जागा सोडून, ते परत यायला निघाले. त्यामुळे आता परिस्थिती जर हाताबाहेर गेली तर त्याची जबाबदारी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे पोलीस यांच्यावर असेल, याविषयी काही शंका नाही. मित्रो, जरांगे पाटलांनी जी आक्षेपार्ह भाषा वापरली, आई बहिणींवरून ते देवेंद्र फडणवीस यांना बोलले, याचं कधीही समर्थन करता येणार नाही. आणि जरांगे पाटलांच्या ते लक्षात आलं म्हणून आज त्यांनी या शब्दांबद्दल जाहीर माफी मागितली. पण एखाद्याला तुम्ही भिंतीकडे ढकलता, कोपऱ्यात ढकलता, त्याला चारी बाजूनी कोंडीत पकडायचा प्रयत्न करता आणि मग तो भडकला तर भडकून त्याने प्रक्षोभक भाषा वापरली असा कांगावा करता, ही खास भाजप परंपरेतली नीती आहे, संघ परंपरेतली नीती आहे. माझा पहिला मुद्दा असा आहे, एस आय टीकडे मी नंतर वळतो. माझा पहिला मुद्दा असा आहे की अशा प्रकारे ही भाषा वापरणं हे अयोग्य असलं तरी सुद्धा या अयोग्य भाषेबद्दल आक्षेप घेण्याचा नैतिक अधिकार देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार आणि भाजपला आहे काय, मला सांगा. जरांगे पाटलांची भाषा ग्रामीण आहे, आपल्याला पहिल्यापासून माहित होतं. ते मुख्यमंत्र्यांशी सुद्धा कडकपणे बोलले होते. परंतु दुसऱ्या बाजूला भाजपचे नेते देवेंद्र फडणवीसांसह अगदी त्या नितेश राणेपर्यंत आणि राम कदम यांच्यापर्यंत जी भाषा वापरतात तिला सुसंस्कृत म्हणता येईल का? ती भाषा योग्य असते का? देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने, ज्या शैलीने, ज्या विखारीपणे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंबद्दल बोलतात ते आक्षेपार्ह नसतं? मग तुमचे लोक बोलतात तेव्हा ते आक्षेपार्ह असतं, आक्षेपार्ह नसतं आणि इतर बोलतात तेव्हा ते मात्र आक्षेपार्ह असतं, त्यावर थयथयाट करायचा असतो. हे फडणवीसांना कोणी सांगितलं? हे लोकांना अजिबात पटणार नाही देवेंद्र फडणवीस. आधी तुम्ही तुमचे जे हे सगळे अभद्र बोलणारे लोक आहेत, तेलंगणाचा आमदार महाराष्ट्रात येऊन, टी राजा सिंग महाराष्ट्रात येऊन वाटेल ते बोलतो, परिस्थिती भडकवतो, आगीत तेल ओततो, धर्मांध भावना पसरवण्याचा प्रयत्न करतो, जातीयवाद वाढवण्याचा प्रयत्न करतो, त्याला तुम्ही रोखत नाही. मात्र जरांगे पाटील तुमच्याबद्दल काही आक्षेपार्ह बोलले तर तुम्ही थयथयाट करता, याला काय म्हणायचं याचं उत्तर तुम्ही आधी दिलं पाहिजे. म्हणून मी म्हणतो जरांगे पाटील चुकले, चुकीची भाषा वापरली, त्याबद्दल त्यांनी माफी मागितली. पण एवढे सगळे भाजपचे नेते रोज उठून वाटेल ते बोलतात, वाटेल ते शिवीगाळ करतात, त्याबद्दल देवेंद्र फडणवीस माफी मागणार आहेत काय, हा माझा प्रश्न आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल जे काय विश्लेषण करायचं ते मी करणार आहे नंतर, पण माझा मुळात मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी जी आक्षेपार्ह भाषा वापरली ती चुकीची असली तरी त्यावर आक्षेप घेण्याचा नैतिक अधिकार मुळात अभद्र झालेल्या भाजपला आहे काय, हा माझा मुद्दा आहे. याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी द्यायला हवं. हे उत्तर तुमच्याकडून मीडिया मीडियाकडून तुम्हाला मिळणार नाही, पत्रकारांकडून तुम्हाला मिळणार नाही, कारण बहुसंख्य पत्रकार हे देवेंद्र फडणवीस यांच्या दबावाखाली आहेत. म्हणून जरांगे पाटलांच्या अभद्र भाषेबद्दल एवढा सगळा गवगवा झालेला आहे, कावकाव झालेली आहे. शेवटी जरांगे पाटलांनी माफी मागितली, हे बरं झालं, पण देवेंद्र फडणवीस कधी माफी मागणार आहेत हा माझा प्रश्न आहे. आता येऊया एस आय टी चौकशीकडे. या एस आय टी चौकशीत काय होणार आहे हे मी तुम्हाला आधीच सांगतो. ही एस आय टी चौकशी देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार, त्यांच्या आदेशानुसार होणार आहे. महाराष्ट्रातले सगळे पोलीस हे देवेंद्र फडणवीस यांनी राजकारण करून लाचार करून ठेवलेले आहेत. बहुसंख्य म्हणतो मी पोलीस अधिकारी, काही थोडेसे असतील पण बहुसंख्य पोलीस अधिकारी हे लाचार करून ठेवलेले आहेत. अजून किरीट सोमय्याच्या घाणेरड्या प्रकारांबद्दल जी एस आय टी नेमली होती तिचाही अहवाल आलेला नाही अजून, हे लक्षात घ्या. मात्र ही नवीन एस आय टी नेमण्यात आली आणि याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं, आशिष शेलार काय म्हणतात, एरवी आशिष शेलार पडद्यामागे देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध राजकारण करतात, हे सर्वांना माहिती आहे. अमित शहांचे कान कोण भरतं महाराष्ट्रात, तर आशिष शेलार आणि विनोद तावडे असं जाहीरपणे बोललं जात आहे. राजकीय वर्तुळात हे काही नवी बातमी नाहीये. पण देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार सुद्धा ते एस आय टीची मागणी करतात. स्वाभाविक आहे, हे भाजपने रचलेलं नाटक आहे. कारण सभागृहात आशिष शेलार आणि वर प्रवीण दरेकर मागणी करतात आणि ताबडतोब ती मान्य होते. मोठी चर्चा, सखोल चर्चा, सविस्तर चर्चा न होता याला काय म्हणायचं, हे भाजप भाजपने रचलेलं नाटक आहे, हे लक्षात घ्या. या एस आय टीचा अहवाल असा येणार की जरांगे पाटील यांचं आंदोलन यामध्ये नशीब हे परदेशी हात आहे असं म्हणू शकत नाही, नाहीतर तेही म्हटलं असतं, ती मोदी शहांची सवय आहे. या आंदोलनामागे शरद पवार आणि राजेश टोपेंचा हात आहे असा निष्कर्षही एस आय टी काढेल असं मला वाटतं आहे. कारण या मंडळींनी केवळ राजेश टोपेंवर आंदोलनाला मदत करण्याचे आरोप नाही केलेले आहेत, तर शरद पवारांनी वर सुद्धा आरोप केलेले आहेत. शरद पवारांनी आज पत्रकार परिषदेत त्याचा खुलासा दिला. ते असं म्हणाले की आंदोलन जेव्हा सुरू झालं, उपोषण, पहिलं उपोषण जेव्हा सुरू झालं तेव्हा मी जरांगे पाटलांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी किंवा जाती जातीत संघर्ष निर्माण होईल असं काही करू नका, महाराष्ट्र शांत ठेवा. त्यानंतर मी जरांगे पाटलांना एकही फोन केलेला नाही असं शरद पवारांनी स्पष्टीकरण दिलं. तरी सुद्धा एस आय टी वाले ठरवू शकतात की याच्या पाठी शरद पवारच आहेत, कारण या एस आय टी चौकशीला पुराव्याची काही गरज नाही. उद्या जर कोणी कोर्टामध्ये चॅलेंज केला या चौकशी अहवाल तर तो कचऱ्यात टाकेल न्यायालय, याविषयी माझी शंका नाही. पण हे भाजपचं कारस्थान आहे. जरांगे पाटलांना अं, नियंत्रणात आणण्यासाठी किंवा जरांगे पाटलांचं आंदोलन मोडून काढण्यासाठी, हे लक्षात ठेवा. तेव्हा याचा निष्कर्ष या आंदोलनाची जबाबदारी विरोधकांवर ढकलणं, विशेषतः शरद पवारांवर ढकलणं ही आहे. कारण मराठा मतदार प्रामुख्याने शरद पवारांच्या पाठीशी उभा आहे असं फडणवीसांना वाटतं. त्यामुळे जर शरद पवारांवर दोष दिला तर हा मराठा मतदार त्यांच्या विरोधात जाईल असा भ्रम फडणवीसांचा आहे, म्हणून हे सगळे उपद्व्याप चाललेले आहेत. आशिष शेलार काय म्हणाले लक्षात घ्या. ही एस आय टी चौकशी कसली होतीये हे बघा. या एस आय टी चौकशीमध्ये या आंदोलनापाठी कोण आहे, पडद्यामागे काय चाललंय हे म्हणे पोलीस अधिकारी शोधून काढणार आहेत. त्यामध्ये दगडफेक कोणी केली, अगदी सुरुवातीच्या उपोषणामध्ये दगडफेक कोणी केली, हिंसाचार कोणी केला, त्यामागे राजेश टोपे किंवा त्यांचा साखर कारखाना होत होत होता का याचीही चौकशी होणार आहे. जरांगे पाटलांना पैसा कुठून मिळतो याचीही चौकशी म्हणजे ही एस आय टी चौकशी करणार, एस आय टी कमिटी जी आहे, स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम ही जी करणार आहे. माझा प्रश्न आशिष शेलारांना एवढाच आहे, जरांगे पाटलांना मिळणाऱ्या पैशाची जर चौकशी होणार असेल तर भारतीय जनता पक्षाला मिळणाऱ्या पैशाची चौकशी का होऊ नये? आणि पैशाच्या व्यवहारांबाबत आशिष शेलारांनी मागणी करावी या इतकं आश्चर्य दुसरं काहीच नाही. म्हणजे पक्षासाठी पैसे कसे जमवले जातात, मुंबईत काय काय केलं जातं, कोणते व्यवहार केले जातात हे आशिष शेलारांना आणि अमित शहांना चांगलंच माहिती आहे. ज्यांचे व्यवहार स्वच्छ असतात तेच ही मागणी करू शकतात. जरांगे पाटलांच्या पैशाची चौकशी करा किंवा त्यांनी जमवलेल्या पैशाची चौकशी करा. आशिष शेलार, देवेंद्र फडणवीस किंवा अगदी अमित शहांना तो अधिकार आहे असं मला वाटत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जरांगे पाटलांनी या एस आय टी चौकशीला अगदी चोख उत्तर दिलं. ते असं म्हणाले, असल्या चौकशांना मी घाबरत नाही, चौकशी करायची तर दोन्ही बाजूची करा, अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचीही करा. ते जरांगे पाटलांना पटवण्यासाठी, आपल्या काबूत आणण्यासाठी काय करत होते, कोण कोण भेटत होतं, कोण फोन करत होते, फडणवीसांनी किती वेळा फोन केले याची चौकशी करा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आणि ती शंभर टक्के योग्य, शंभर टक्के. यामध्ये माझ्या मनात काही संशय नाही. कारण चौकशी जर व्हायची तर एकाच बाजूची का करा, आणि जर एस आय टी नेमायची तर मी सांगतो नेमा की इंडिपेंडंट कोणीतरी बॉडी नेमा, निवृत्त न्यायमूर्ती हवं तर नेमा, पोलीस अधिकारी तुमच्याच सेवेतले आहेत, ते तुमच्याच हुकमाचे ताबेदार आहेत, ते कशी काय इंडिपेंडंट चौकशी करू शकतील? करायची तर इंडिपेंडंट करा, मग त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेची चौकशी होईल, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस सुरुवातीला काय काय करत होते याची चौकशी होईल, त्याच्यामध्ये छगन भुजबळ हे ओबीसीना संघटित करताना कोणते कोणते उद्योग करत होते याची चौकशी होईल, मनोज जरांगे पाटलांच्या विरुद्ध छगन भुजबळांना स्फूर्ती कोणी दिली याची चौकशी होईल, यामध्ये कदाचित देवेंद्र फडणवीसांचंही नाव येईल, मग लोकांना खऱ्या गोष्टी काय हे कळेल. त्यामुळे जर एस आय टी चौकशी करायची तर या सगळ्या मुद्द्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि अगदी इतिहासात शिरायचं फडणवीस आणि आशिष शेलार, तुम्हाला दोघांनी सांगतो, मग अशीच जर चौकशी दुसऱ्या आंदोलनाची करायची तर आपल्याला अण्णा हजारे यांच्या आंदोलनाची पण करता येईल. अण्णा हजारे यांच्या आंदोलनाला दोन हजार अकरा साली फूस कोणी लावली, त्याला पैसे कोणी पुरवले, संघाच्या जवळ असलेल्या कोणत्या कोणत्या संस्थांनी मोठमोठ्या देणग्या दिल्या याची चौकशी करावी लागेल. ही चौकशी आजवर कोणीही केलेली नाही. मनमोहन सिंगांचं युपीए सरकार उदार होतं म्हणून ही चौकशी झालेली नाही. अण्णा हजारेंची पण करावी लागेल, तुमच्या बड्या बड्या नेत्यांची चौकशी करावी लागेल.
त्यामध्ये तुमच्या विवेकानंद ट्रस्ट पासून सगळ्या संस्थानांची चौकशी करावी लागेल. माझा प्रश्न इतकाच आहे, जरांगे पाटलांची जरूर चौकशी करा, त्यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे, पण अण्णा हजारेंच्या आंदोलनाची आणि त्याच्यामध्ये संघ परिवाराचा काय हात होता, ते आंदोलन संघ परिवाराने कसं वापरून घेतलं याचीही चौकशी करायची का, हेही नीटपणे सांगा, अगदी नीटपणे सांगा. पण ते तुम्ही करणार नाही. याचं कारण तुमचा हेतू देवेंद्र फडणवीसांना वाचवणं आणि जरांगे पाटील यांचं खच्चीकरण करणं हा आहे, म्हणून हे सगळं तुम्ही करणार नाही. आज जे झालं, आज जे विधानसभेत आणि विधान परिषदेत झालं, ज्या भाजप आमदारांनी एस आय टी चौकशी जाहीर झाल्यावर बाकं वाजवली त्यांना मतदारसंघात जाऊन कशाला तोंड द्यावं लागेल हे बघा. उद्या जरांगे पाटलांनी असं जाहीर केलं की मराठा आरक्षणाचे जे समर्थक आहेत त्यांनी या भाजप आमदारांना किंवा शिंदेच्या आमदारांना किंवा अजित पवारांच्या आमदारांना मतं देऊ नये तर काय परिस्थिती उद्भवेल याचा विचार देवेंद्र फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांनी करायला हवा, हे लक्षात घ्या. एक आरोप झाला राजेश टोपे यांच्यावर. राजेश टोपे यांनी सविस्तर त्याचं स्पष्टीकरण दिलं. जरांगे पाटील हे राजेश टोपे यांच्या मतदारसंघातले आहेत, ही काही गुप्त गोष्ट नाही. सुरुवातीपासून राजेश टोपे स्थानिक आमदार म्हणून त्यांना मदत करत होते, त्यांच्या साखर कारखान्यामध्येही ते नोकरीला होते असं सांगितलं जात आहे. राजेश टोपे यांनी या आंदोलनाला केलेली मदत लपून राहिलेली नाही. याचा अर्थ ती मदत राष्ट्रवादी काँग्रेसने केली असा होत नाही. राजेश टोपे म्हणाले, माझ्या मतदारसंघात एक माणूस जर उपोषणाला बसला असेल तर त्याला मदत करणं हे माझं कर्तव्य आहे असं आमदार म्हणून मी मानतो. दुसरी गोष्ट म्हणजे शिंदे सरकारने सुद्धा त्यांना सांगितलं होतं तुम्ही मध्यस्थी करा म्हणून. ते म्हणाले उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं तेव्हा सुद्धा जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते आणि तेव्हा सुद्धा मध्यस्थी करण्याचा प्रयत्न मी करत होतो. म्हणजे राजेश टोपे यांची मध्यस्थी चालली या सरकारला, उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये तर ते मंत्रीच होते, पण या सरकारला सुद्धा मध्यस्थी चालली. मात्र आता सगळं आंदोलन अंगावर आल्यावर, उलटल्यावर आता राजेश टोपे यांना सुद्धा दोष दिला जातोय. ज्या दिवशी मराठा आरक्षण दहा टक्के मराठा आरक्षण शिंदेनी घोषित केलं विधानसभेमध्ये, म्हणजे वीस फेब्रुवारीला, त्या दिवशी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांची अपेक्षा होती की मनोज जरांगे पाटील खुश होतील आणि आपलं आंदोलन मागे घेतील. ते न झाल्यामुळे हे सत्ताधारी संतापले आणि त्यांनी जरांगे पाटील यांचं आंदोलन मोडण्याचे प्रयत्न सुरू केले. दुसऱ्या दिवशीपासून जरांगे पाटील यांचे जुने सहकारी, ज्यांची नावं सुद्धा कधी महाराष्ट्राला माहीत नव्हती, त्यांना शोधून शोधून काढून त्यांना आरोप करायला लावले. हे लक्षात घ्या. हे कोण सहकारी आहेत, यांचा पूर्व इतिहास काय आहे, आजपर्यंत ते का बोलले नव्हते, आताच येऊन तो आरोप का करतायत, हे लोकांच्या लक्षात येत नाही. जरांगे पाटील हट्टीपणा करत होते, ते आंदोलन आणि उपोषण मागे घ्यायला तयार नव्हते, म्हणून हे दोन तीन लोक ज्यांना आतापर्यंत महाराष्ट्र कधी ओळखत नव्हता, जे जे म्हणे जरा-, जरांगे पाटील यांचे जुने सहकारी आहेत, जरांगे पाटील यांच्या काही जु-, जुन्या सहकाऱ्यांमध्ये नाराजी आहे हे मीच तुम्हाला पूर्वी सांगितलं होतं. मात्र हे सगळे जे दोन तीन सहकारी पुढे आले हे सरकार पुरस्कृत होते, हे आता लपून राहिलेलं नाही. या आरोप करणाऱ्यांना मीडियाने किती जागा दिली बघा, टेलिव्हिजन मीडियाने दिली, वेब पोर्टल्सने दिली, यूट्यूब चॅनल्सने दिली. ही एवढी जागा अनामिक असलेल्या सहकाऱ्यांना कुणाच्या आशीर्वादाने मिळाली? याचं उत्तर शिंदे सरकारच्या आशीर्वादाने मिळाली हे आहे. आणि जरांगे पाटलांवर ते काही आरोप करत असतील वैयक्तिक, तर सरकारला त्याच्याशी काही देणं घेणं आहे असं मला वाटत नाही. तरी सुद्धा सरकारने जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी याचा वापर केला. या सगळ्या प्रकरणाला आणखी एक अँगल आहे, तुम्हाला सांगतो. आता या प्रकरणाची सूत्र देवेंद्र फडणवीसांनी आपल्या हातात घेतली आहेत, कारण ते त्यांच्याच अंगावर आलेले आहे. सागर बंगल्याबाहेर जाऊन जरांगे पाटील बसणार होते म्हणून ज-, देवेंद्र फडणवीस चिडलेले आहेत. पण देवेंद्र फडणवीस या सगळ्याचा उपयोग आता एकनाथ शिंदे यांना हैराण करण्यासाठी सुद्धा करतील असं मला वाटतंय. या सगळ्या आजपर्यंत मराठा आरक्षण आंदोलकांशी म्हणजे जरांगे पाटलांशी चर्चा कोण करत होतं? पहिल्यापासून देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात रस घेतला नव्हता. सगळं काही एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवलं होतं. नव्या मुंबईतल्या आंदोलनाच्या वेळी एकनाथ शिंदेनी आपल्या परीने काही मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. जरांगे पाटलांनाही मध्यरात्रीच्या बैठकीमध्ये पहाटे पावणे तीन वाजता पटवण्यात आलं आणि नंतर ही फसवणूक आहे हे जरांगे पाटलांच्या लक्षात आलं. पण गुलाल त्याआधीच उधळला गेला होता. जरांगे पाटलांची ही चूक होती, पण ही चूक लक्षात आल्यावर जरांगे पाटील पाटील पुन्हा उपोषणाला बसले हे लक्षात घ्या. तोपर्यंत देवेंद्र फडणवीस पिक्चरमध्ये कुठेही नव्हते, ते फक्त भुजबळांना फूस लावत होते आणि आपला ओबीसी मतदार आपल्याबरोबर कसा राहील एवढंच पाहत होते हे लक्षात घ्या. पण आता आपण शिंदेच्या वरचढ आहोत हे दाखवण्यासाठी सर्व भाजपा आमदारांना एकत्र करून देवेंद्र फडणवीसांनी हा नवा डाव रचलेला आहे. काल संध्याकाळी भाजपच्या आमदारांची बैठक होऊन आपण आक्रमक झालं पाहिजे असं ठरवण्यात आलं. हे विधानसभेत वगैरे ठरवणं आणि तिथे बडबडणं सोपं आहे, परंतु खुद्द भाजपच्या मराठा आमदारामध्ये या प्रश्नावर सहमती नाही, मतभिन्नता आहे, लक्षात ठेवा. त्यांच्या मते मतभेद आहेत. आता जाऊन आपण आपल्या मतदारसंघातल्या मराठा जनतेला तोंड कसं दाखवायचं ही चिंता या आमदारांना आजपासून वाटते आहे. हे ते देवेंद्र फडणवीस यांना सांगणार नाही, पण तुम्ही तर त्यांना खाजगीत विचारलं तर ही चिंता त्यांच्या तोंडावर झळकते आणि ती पुढच्या काही दिवसात अधिकाधिक गडद हो होत जाता जाणार आहे हे लक्षात घ्या. आता गंमत अशी आहे, या सगळ्या राजकारणामध्ये काय म्हणतात ना, हातात काहीच राहिलं नाही सरकारच्या. जरांगे पाटलांचं उपोषण आपण यशस्वीपणे संपवू, मराठ्यांना दहा टक्के आरक्षण देऊ आणि मग या निवडणुकीत मराठा मताचा आपल्याला फायदा होईल असं गणित शिंदेना वाटत होतं. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांना वाटत होतं ओबीसी मतदार तर आपलाच आहे, माधव हे जे गणित मांडलेलं आहे, समीकरण मांडलं आहे, हे तर भाजपच्या बाजूच आहे, पण काँग्रेस राष्ट्रवादीकडे असलेला मराठा मतदार फुटला आणि त्यातल्या काही शिंदेकडे आला किंवा अजित पवारांकडे आला तर आपल्याला निवडणूक जिंकणं सोपं जाईल असं फडणवीस यांना वाटत होतं. ते गणित आता सक्क बुडालं.
जरांगे पाटील यांना आवरता न आल्यामुळे, त्यांचं उपोषण मिटवता न आल्यामुळे आता निवडणुकीत कोणताही फायदा होणार नाही हे शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांना स्पष्ट दिसतंय. म्हणून ते आक्रमक होऊन जरांगे पाटलांना नवे नवे इशारे देत आहेत आणि त्यांच्यापैकी काही जण, सत्ताधारी पक्षापैकी काही जण जरांगे पाटलांच्या अटकेची सुद्धा मागणी करतायत. या कार्यक्रमातला शेवटचा मुद्दा म्हणून मी या अटकेच्या मागणीकडे येतो. जरांगे पाटलांना यापुढे अटक होईल का, सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या मागणीप्रमाणे? येत्या दोन तीन दिवसात यावर लक्ष ठेवावं लागेल, कारण पोलीस एस आय टी तर नेमली आहे, जरांगे पाटलांवर दबाव टाकलाय हे स्पष्ट आहे. जरांगे पाटील आंतरवेली सराटीतून औरंगाबादला गेले होते, ते आता परत निघालेले आहेत पुन्हा उपोषणाच्या ठिकाणी येण्यासाठी, कारण उपोषणाचं जे व्यासपीठ आहे ते पोलिसांनी तोडून टाकू नये अशी मागणी त्यांनी केली आहे. पोलिसांच्या वागण्यावर पुढच्या घटना अवलंबून राहतील. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, शिंदे सरकारचं डोकं फिरलेलं आहे या सगळ्या बाबतीमध्ये. आपल्या काबूत असलेला एक माणूस, एक आंदोलक आपल्या काबूबाहेर कसा गेला याचं गणित त्यांना लागत नाहीये. आणि आता जे खुनशीपणे वागतात गेली दोन हजार एकोणीस पासून सतत, खरं तर दोन हजार चौदा पासून पण एकोणीस पासून वाढलंय, ते देवेंद्र फडणवीस या सगळ्या नाटकाचे सूत्रधार आहेत. त्यामुळे उद्या सरकारने जरांगे पाटलांना अटक करण्याचा निर्णय घेतला तरी मला आश्चर्य वाटणार नाही. पण पोलीस कसे वागतात, जरांगे पाटील त्याला प्रतिसाद कसा देतात, यावर सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील हे लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगतो, जर जरांगे पाटलांना अटक करण्याचा प्रयत्न शिंदे सरकारने केला तर तो त्यांच्यावर बुमरँग सारखा उलटेल. याचं कारण जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं चाललंय, त्यांचं आंदोलन त्यांनी मागे घ्यावं की नाही याविषयी जरी वेगवेगळी मतं असली तरी महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांना जरांगे पाटलांविषयी आजही सहानुभूती आहे. जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेतलं पाहिजे असं सत्ताधारी पक्षातले मराठा आमदार म्हणतायत. मराठा गरीब मराठा जनता हे म्हणत नाहीये. जोपर्यंत आपल्याला आरक्षण धडपणे मिळत नाही, म्हणजे एक तर ओबीसी कोट्यातून कुणबी म्हणून आरक्षण, जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे सगळा सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण, आणि हे दहा टक्के आरक्षण आहे ते सुप्रीम कोर्टात टिकेल अशी खात्री जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत गरीब मराठा जनतेची सहानुभूती, पूर्ण सहानुभूती ही जरांगे पाटलांनाच असणार आहे. या एस आय टी चौकशीच्या घोषणेने हा सगळा गरीब मराठा वर्ग सत्ताधारी पक्षाच्या पक्षांच्या तीन पक्ष आहेत, तीन चाकी सरकार आहे, या सरकारच्या पूर्ण विरोधात गेलेला आहे. याचा फटका शिंदे नाही बसणार, याचा फटका अजित पवारांनी बसणार. अजित पवार किती जोरजोरात बोलू दे पण त्यांना ही चिंता वाटत असणार. जरांगे पाटलांनी त्यांचे काही निर्णय चुकले असले, नवी मुंबईतला निर्णय चुकला असला, सरकारने त्याची फसवणूक केली हे त्यांच्या लक्षात आलं नसलं नसलं तरी जरांगे पाटलांनी सरकारशी शेवटी कोणतंही डील केलेलं नाही हे आता त्यांच्या समर्थकांना हळूहळू पटतं आहे. मध्यंतरी त्यांच्याविषयी खूप संशय निर्माण झाला होता, पण त्यांच्याविषयी सहानुभूती कायम होती. हा माणूस आपल्या समाजासाठी जीव पणाला लावायला तयार आहे ही भावना आजही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जर जरांगे पाटलांना अटक करण्याचा मूर्खपणा या सरकारने केला तर ते या सरकारवरच उलटणार आहे, हे कोणत्याही परिस्थितीत विसरू नका.
असं म्हणतात की तणावाच्या परिस्थितीत जे सरकार लोकांशी नीट वागतं ते सरकार लोकशाहीवादी सरकार आहे असं म्हणायची पद्धत आहे. आता तणावाची परिस्थिती आहे, शिंदे सरकारचा अहंकार दुखावलेला आहे, त्याहून मोठा अहंकार फडणवीसांचा आहे, अजित पवारांचा तर अहंकार असतोच. या तीन राज्यकर्त्यांचे अहंकार दुखावलेले आहेत. ही अशा परिस्थितीत जर कोणताही वेडावाकडा निर्णय म्हणजे जरांगे पाटलांना अटक करण्यासारखा सरकारने गे-, घेतला तर आधीच खड्ड्यात असलेलं हे सरकार अधिक खोल खंदकात पडणार याविषयी माझ्या मनात शंका नाही. तेव्हा पुढचे दोन तीन दिवस काय होतंय याकडे बारीक लक्ष ठेवूया.